निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचे दुःखद निधन, सर्वसामान्यांचा नेता हरपला. निपाणी मतदारसंघाचे काँग्रेस पक्षातील माजी आमदार श्री काकासाहेब पांडुरंग पाटील यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांचे जन्मगाव वाळकी असून ते सत्तर वर्षाचे होते. त्यांची तब्येत ठीक नसल्याकारणाने बेळगाव येथील केएलई रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. पण उपचाराला त्यांच्या शरीराने साथ न दिल्याने त्यांचे पहाटे निधन झाले. निपाणी मतदारसंघात काकासाहेब पाटील हे पहिले हॅट्रिकवीर आमदार ठरले होते. सर्वसामान्यांचा नेता म्हणून काकासाहेब पाटील यांची ओळख होती. कर्नाटक महाराष्ट्रातील सर्व नेत्यांशी लागेबांधे असणारा, जनमानसात आपली वेगळी ओळख असणारा, गोरगरिबांची कामे मार्गी लावणारे व्यक्तिमत्व म्हणून माजी आमदार काकासाहेब पाटील हे परिचित होते. त्यांच्या निधनाने निपाणी मतदारसंघावर शोककळा पसरलेली असून आज अकरा वाजता निपाणी म्युनिसिपल हायस्कूल येथे त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार असून निपाणीतून त्यांची अकरा वाजता अंत्ययात्रा निघणार आहे.